आज आपण बनवणार आहोत भोपळ्याचे घारगे म्हणजेच भोपळ्याच्या घाऱ्या. त्यासाठी इथं मी पूर्ण एक भोपळा लहान असा साईजचा किसून घेतलेला आहे. सोबतच त्याचा अर्धा इतपत मी गूळ किसून घेतलेला आहे. म्हणजे जेवढा भोपळ्याचा किस आहे तेवढाच आपण इथे गूळसुद्धा वापरू शकतो, पण मी थोडंसं गुळाचं प्रमाण इथे कमी वापरलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण एका भांड्यात आपण एकसारखे असे परतून घ्यायचे आहे. म्हणजेच मी या पातेल्यामध्ये एक चमचा तूप ॲड केलेला, तुपावरती किस ॲड करायचा आहे भोपळ्याचा, सोबतच गूळसुद्धा इथे मिक्स करून हे सर्व मिश्रण आपल्याला आता एकसारखे असे परतून घ्यायचे आहे. हे मिश्रण साधारणतः दहा ते पंधरा मिनिट एकसारखे असे मी परतून घेतलेले, कारण जे आता गुळाला पाणी सुटतं त्या पाण्यामध्ये हा भोपळ्याचा किस पूर्णपणे असा शिजून निघतो, म्हणजेच मऊसर असा होतो अगदी. आणि हे मिश्रण आपण हे पंधरा मिनटं गॅसवरती परतून झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता छान असं याला पाणी सुटलेलं आहे गुळाचं आणि किससुद्धा आपला मऊ पडलेला आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपण या मिश्रणामध्ये बसेल इतपतच याच्यामध्ये आपण गव्हाचे पीठ ॲड करून घ्यायचे आहे आणि याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. मिश्रण आपलं थंड झालेलं आहे, ते आता एका भांड्यामध्ये मी इथे ॲड करून घेत आहे. म्हणजे ज्या भांड्यात आपल्याला पीठ मळायचे आहे त्या भां भांड्यातच हे मिश्रण सर्व आपण काढून घेतलेलं आहे. मिश्रण छान हाताच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही इथे पाहू शकता किस आपला छान असा भोपळ्याचा हा मऊ पडलेला आहे. सोबत इथे वेलची पूड ॲड केलेली आहे. चवीनुसार थोडंसं मीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि या मिश्रणात बसेल इतपतच गव्हाचे पीठ इथे ॲड करून घ्यायचे आहे. तुम्हाला हवे असेल तर थोडंसं म्हणजेच एक ते दोन वाटी इथे तुम्ही बेसन पीठसुद्धा ॲड करून घेऊ शकता. मी फक्त गव्हाचे पीठच इथे ॲड करून घेतलेले आहे. सोबतच हे पीठ आपण छान असे मळून घ्यायचे आहे. जशी आपण कणिक मळतो त्या पद्धतीने इथे मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता छान असा याचा घट्टसर या पद्धतीने गोळा मळून घ्यायचा आहे. म्हणजेच आपण जशी पुऱ्या बनवताना कणिक मळतो त्याच पद्धतीने इथे ही कणिक मळून मी घेतलेली आहे. कणिक आता रेस्टसाठी अर्धा तास साईडला ठेवून द्यायची आहे. अर्धा ते एक तास आपण ही कणिक साईडला ठेवून देणार आहोत आणि अर्धा ते एका तासानंतर याचे छोटे छोटे असे गोळे करून घाऱ्या बनवून घेणार आहोत. म्हणजेच याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही एक चपातीसारखी याची मोठी पोळी लाटूनसुद्धा त्याला एखाद्या कटरने गोल असे कट करू शकता. इथे छान असे हे पीठ मऊसूद झालेले आहे आणि आपण आता याच्या पुऱ्यासुद्धा लाटून घेतलेल्या आहेत. एका साईडला मी इथे गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं, कारण आता ही पुरी लाटत असतानाच आपण चार ते पाच पुऱ्या झाल्या की तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या लाटत असताना याला वरून खसखससुद्धा लावून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहत असाल छान असे खस खसखस वगैरे लावलेली आपल्याला इथं ही घारी तळून घ्यायची आहे. तेलामध्ये मी आता या पुऱ्या ॲड करून घेतलेल्या आहेत. ही पुरी तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. पुऱ्या सोडत असताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. दोन मिनिटानंतर आपण गॅसची फ्लेम लगेच मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवरतीच ह्या घाऱ्या किंवा ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अगदी स्लो फ्लेमवरती या जर पुऱ्या तळल्या तर त्या वातड होण्याची शक्यता असते. मऊसूत अशा ह्या पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला high to medium flame use करायची आहे. दोन्ही बाजूनी तांबूस रंग येईपर्यंत छान अशा या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. अगदी टुम्म फुगलेले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. अशा पद्धतीने इतर सर्व पिठाच्या मी आता घाऱ्या बनवून घेणार आहे आणि त्या तळून घेणार आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र